lagnanantarhoilachprem या मालिकेत एकामागोमाग एक ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच ही मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलीय. या मालिकेतील मुख्य कलाकारांसोबतच आणखी एक पात्र सतत चर्चेत असतं, ती म्हणजे वसू आत्याची भूमिका साकारणारी अभिनेत्री संयोगिता भावे. संयोगिता यांची खलनायिकेची भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरत आहे. मात्र मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत दिसणाऱ्या संयोगिताला खऱ्या आयुष्यात एका गंभीर आजाराशी झुंज द्यावी लागली होती. lagnanantarhoilachprem fame अभिनेत्रीला कॅन्सरचे निदान झाल्याची माहिती समोर आली. अलीकडेच संयोगिता भावे यांनी मज्जा पिंकच्या हिलिंग सर्कल विथ वनश्री या सेगमेंटला मुलाखत दिली. या मुलाखतीदरम्यान त्यांनी त्यांच्या आजारपणाबद्दल आणि त्या आजारातून कशा बऱ्या झाल्या याबद्दल मनमोकळेपणाने सांगितले.
मला एक सेकंड थोडीशी हलले होते मी, की पण एक आहे की माझ्या मनामध्ये हा प्रश्न नाही आला का मीच का आणि मलाच का? कारण जनरली काय होतं माहिती आहे का, कॅन्सर किंवा कुठलाही असा आजार की जो लोकं म्हणतात की अरे बापरे ह्याचा क्युअरच नाही आहे, हा झालेला कळला की आपण तो मलाच का झाला, मी काय केलं, हे माझ्या डोक्यात कधी आलं नाही. थोडी हलले होते, पण मी म्हटलं की इतकी ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत, म्हणजे मेडिकल सायन्स तर आपलं इतकं पुढे गेलं आहे, प्लस अल्टरनेट मेडिसिन्स पण खूप आहेत आपल्याकडे, मेडिकल प्रॅक्टिसेस मी म्हणेन. तर म्हटलं आपण पडू याच्यातनं बाहेर, काय घाबरायचं ह्याला. हा एवढाच एक थॉट होता पहिल्यांदा.
आजाराबद्दल बोलताना संयोगिता म्हणाल्या, कॅन्सर असल्याचं कळताच मी थोडे हादरले होते, पण माझ्या मनात कधीच हा प्रश्न आला नाही की हा आजार मलाच का झाला, मी काय केलं, हे विचार माझ्या डोक्यात कधीच आले नाहीत. लोक म्हणतात की या आजारावर उपचार नाहीत, पण मला असं वाटत नाही. त्या पुढे म्हणाल्या, आज कॅन्सरसाठी अनेक ट्रीटमेंट्स उपलब्ध आहेत, मेडिकल सायन्स खूप पुढे गेलंय आणि या आजारावर प्रभावी औषधोपचारही आहेत, त्यामुळे आपण यातून बाहेर पडू शकतो, हा विचार माझ्या मनात होता. आजारपणातून कशा बरा झाल्या याबद्दल संयोगिता म्हणाल्या, डॉक्टर जे सांगतील ते सगळं ऐकायचं हा माझा निर्णय होता. मी छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष दिलं. माझे 6 केमो झाले, पण मला फारसा त्रास जाणवला नाही. केमोथेरपीच्या काळातही मी बरंच काम केलं, असं म्हणत त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.